नमस्कार विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा CTET paper एक आणि दोन मध्ये मराठी विषयाचा पेपर कशा पद्धतीचा असतो, चला तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की सीटेटमध्ये मराठी पेपरमध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात आणि त्याची उत्तरं आपण कशा पद्धतीने देणं अपेक्षित आहे. या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण तीस प्रश्न जे असतात मराठी विषयाचे, ते मराठी विषयाचे तीस प्रश्न यामध्ये सोडून घेणार आहोत. पहा पहा अशा पद्धतीचा हा डिसेंबर दोन हजार चोवीसचा पेपर आहे आणि या पेपरमध्ये मराठी विषयातील कोणत्या विषयाला त्या ठिकाणी कशा पद्धतीचे गुणदान असतं ते या ठिकाणी आपल्याला लक्षात येणार आहे. पहा, विद्यार्थी भाषा एक यासाठी पर्याय मराठी हा निवडला असेल तर त्यांनी भाग चार मधील एक्क्याण्णव ते एकशे वीस याची उत्तरे द्यावीत. म्हणजे एक्क्याण्णव ते एकशे वीस जर तुम्ही भाषा क्रमांक एक ही मराठी निवडला असेल तर एक्क्याण्णव ते एकशे वीस हे जे प्रश्न असतील ते प्रश्न तुमचे मराठी विषयाचे असणार आहेत आणि ते सोडवणं तुम्हाला अपेक्षित आहे. पहा, म्हणजे खूप महत्त्वाचं आहे की कोणता प्रश्न म्हणजे कोणता भाग आपण सोडवणं गरजेचं आहे, तर पार्ट फोर हा या ठिकाणी आपल्याला सोडवायचा आहे. जर तुम्ही काय केलं असेल भाषा एक ही मराठी निवडली असेल तर पहा आता याचे या ठिकाणी कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात, तर पुढील उतारा वाचा आणि प्रश्न क्रमांक एक्क्याण्णव ते नव्याण्णव यासाठी योग्य पर्यायाची निवड करा. म्हणजेच या ठिकाणी आपल्या लक्षात येते की ह्या जो उतारा आहे त्या उतार्यावरचे प्रश्न आपल्याला त्या ठिकाणी काय करायचे आहेत, सोडवायचे आहेत. तर आता उतारा आपण लगेच वाचूया. घर म्हणजे माणसाचं कुटुंबाचं प्रतिबिंब, माणसाच्या जगण्याला आकृतीबंध देणारी एक रचना, सतत बदलत राहणाऱ्या माणूस वृत्तीचं एक प्रतीकच. माणसाच्या स्वभावानुसार घराचा चेहरा दिसतो. घर माणसाशी इतकं एकरूप होत असतं की घराला माणसाचा चेहरा बरोबर ठाऊक असतो. माणूस घराच्या उंबऱ्याबाहेर पडला की त्याला एक अदृश्य बुरखा धारण करावा लागतो. घरात प्रवेश करताना मात्र माणसाचा बुरखा आपोआप गळून पडतो. माणूस घरात बुरखा घालून राहू शकत नाही. मला नेहमी असं वाटतं की घर नुसतं निवारा, संरक्षण, विश्राम आणि स्थैर्य देत नाही, तर खऱ्या चेहऱ्याने काही काळ जगता येणं ही माणसाची गरज देखील घर पूर्ण करतं. माणसाला जगण्याची ओळख आणि त्या जगण्याला एक चौकट मिळते ती घरामुळेच. घर माणसाच्या जीवाभावाचा मित्र, माणसाच्या संस्कृतीचं एक प्रतीक, माणसाच्या प्राचीन काळापासूनच्या जीवनशैलीचा महत्त्वाचा साक्षीदार, त्याच्या गरजाप्रमाणे, सवयीप्रमाणे आणि लहरीप्रमाणे निरंतर बदलत असले आलेला. निसर्गाला प्रत्येक प्राणी कळप निसर्गातला प्रत्येक प्राणी कळपात राहतो. जिथे त्याला कळप जिथे त्याचा कळप जातो तिथे त्याचं घर असतं. प्राण्यांना आडोसा लागत नाही, भिंत लागत नाही, पण मनुष्य प्राण्याला मात्र त्याच्या भटक्या काळातही निवारा हवाच असे, आसरा हवाच असे. समूहात तो त्याला मिळतही असे, समूहात त्याला सुरक्षितही वाटत असे. पण शेतीचा शोध लागला, जमिनीचं महत्त्व समजलं, कुटुंब भावना निर्माण झाली आणि मग ते जीवनचक्र पूर्ण करण्यासाठी घर या बंदिस्त, सुरक्षित आणि खाजगी वास्तूची निर्मिती झाली आणि मग न हलणाऱ्या, न बदलणाऱ्या दणकट कायमस्वरूपी घराचा जन्म झाला.
पशु पक्षी हे अन्नपाण्याच्या शोधात फिरतात आणि तिथेच वास्तव्य करतात, पण माणूस मात्र त्याला हवं तिथं आधी घर बांधतो, त्याला हवं ते अन्न आणि पाणी तो घरातून आणून ठेवतो, तो घराजवळ पाणी निर्माण करतो, अन्नधान्य, भाजीपाला, फळं हे सारं काही तो त्याला हवं त्या पद्धतीने मिळवतो, जमवतो आणि साठवून ठेवतो ते घरामुळेच. घर म्हणजे माणसाला सांभाळणारा, सावरणारा आणि गोंजारणारा मित्र, त्याला निवारा आणि संरक्षण देणारा वास्तुपुरुष आणि असंख्य भावनांचा अनुभव देणारा भावसखा. पण अशा पद्धतीचा हा जो पॅरेग्राफ म्हणजे उतारा आहे तो उतारा आपल्याला व्यवस्थित वाचायचा होता आणि त्या याच्यावरती असणारे जे प्रश्न आहेत ते प्रश्न याची उत्तरं आपल्याला द्यायची होती. पहा आता पहा एक्क्याण्णवा पहिला प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. हा उतारा आपण व्यवस्थित काळजीपूर्वक वाचला. आता पहिला प्रश्न, माणसाच्या जगण्याला कशामुळे अर्थ प्राप्त होतो? पहा पर्याय आहेत घर, कुटुंब, स्वभाव आणि वृत्ती. तर माणसाच्या जगण्याला कशामुळे अर्थ प्राप्त होतो याचं अचूक उत्तर ज्याला येत असेल त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे. पहा CTET PAPER एक आणि दोन मध्ये अशा पद्धतीचं त्या ठिकाणी मराठी विषयामध्ये तुम्हाला उतारा दिला जातो आणि त्या उतार्यावरती प्रश्न असतात. पहा पहा आता याचं उत्तर आहे माणसाच्या जगण्याला कशामुळे अर्थ प्राप्त होतो, त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक घरामुळे. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे घर. त्यानंतर पुढचा ब्याण्णवा प्रश्न आहे पहा, माणसाचा बुरखा गळून पडतो म्हणजे त्याचा खरा चेहरा समोर येतो, तो घराला महत्त्व देतो, तो घराचे मोठेपण स्वीकारतो, तो घराला जगण्याची चौकट मानतो. तर पहा या ब्याण्णव्या प्रश्नाचं उत्तर आहे माणसाचा बुरखा गळून पडतो म्हणजे त्याचा खरा चेहरा समोर येतो, म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे त्र्याण्णवा, पशु पक्षी हे अन्न पाण्याच्या शोधात फिरतात आणि तिथेच वास्तव्य करतात, आजोरिक शब्द काय आहे? कर्म आहे, शब्द यावे, कर्ता बनवावे. पहा या ठिकाणी जर त्यांनी अंडरलाईन केली नाही त्याच्यामुळे या लक्षात येत नाही. पहा पशु पक्षी याला जर अंडरलाईन असतं तर आपण लगेच लक्षात आलं असतं की हे काय आहे, कर्ता कर्ता आहे म्हणून. म्हणजे या ठिकाणी अंडरलाईन दिली नाही त्याच्यामुळे हा प्रश्न त्या ठिकाणी त्यावेळेस बाद करण्यात आला होता. पहा आता पुढचा चौऱ्याण्णव प्रश्न आहे, घर म्हणजे पुढीलपैकी घर म्हणजे पुढीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? पहा माणसाचा खरा मित्र, पहा घर म्हणजे माणसाचा खरा मित्र हे कसं आहे, बरोबर आहे. पहा मानवी संस्कृतीचे प्रतीक हे देखील बरोबर आहे, मानवी जीवनशैलीचा साक्षीदार साक्षीदार हे देखील आहे. चुकीचं काय आहे तर माणसाच्या गरजांचे विरोधक, घर म्हणजे माणसाच्या गरजाचे विरोधक हे काय आहे, चुकीचं आहे. म्हणजेच या ठिकाणी चौऱ्याण्णव्या प्रश्न चौऱ्याण्णव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढचा पंच्याण्णवा प्रश्न आहे, निसर्गातील प्रत्येक प्राणी कळपात राहतो यातील समूहवाचक नाम कोणते? पहा निसर्ग, प्राणी, कळप आणि राहतो, तर काय आहे कळप. म्हणजे पहा कळप हे काय आहे याचं उत्तर आहे पंच्याण्णव्या प्रश्नाचं, निसर्गातला प्रत्येक प्राणी टिंबटिंब राहतो तर कळपामध्ये, म्हणजेच या ठिकाणी पंच्याण्णव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. त्यानंतर पुढचा शहाण्णवा प्रश्न आहे, घर पुढीलपैकी काय देत नाही?
तर पहा, निवारा देतं, संरक्षण देतं, स्थैर्य देतं, तर संपत्ती देत नाही. घर पुढीलपैकी काय देत नाही? तर संपत्ती देत नाही. म्हणून पर्याय क्रमांक एक हे त्याचं अचूक उत्तर आहे शहाण्णव्या प्रश्नाचं. त्यानंतर सत्त्याण्णव प्रश्न आहे, घराला कशामुळे चेहरा प्राप्त होतो? तर पहा, आता या सत्त्याण्णव प्रश्नाचं उत्तर आपल्याला द्यायचं आहे माणसाच्या चेहऱ्यामुळे, माणसाच्या स्वभावामुळे, घराच्या उंबरठ्यामुळे आणि माणसाच्या प्रवेशामुळे. घराला कशामुळे चेहरा प्राप्त होतो? पहा, तुम्ही सांगा याचं उत्तर. तर याचं अचूक उत्तर आहे माणसाच्या स्वभावामुळे घराला चेहरा प्राप्त होतो. पर्याय क्रमांक दोन हे याचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर अठ्ठ्याण्णवा प्रश्न, तो घरात आणून ठेवतो अधोरेखित काय आहे? आणून ठेवतो, तो घरात आणून ठेवतो हे काय आहे? तर या अठ्ठ्याण्णव प्रश्नाचं उत्तर आहे संयुक्त क्रियापद आहे. आणून ठेवतो हे काय आहे? संयुक्त क्रियापद. त्यानंतर नव्याण्णवा प्रश्न आहे, उतार्याप्रमाणे पुढीलपैकी कोणती बाब घराला लागू होत नाही? बंदिस्त, सुरक्षित, सामूहिक, खाजगी. आता पहा, उतार्यात कोणती बाब लागू होत नाही घराला? घर कसं असतं? सुरक्षित असतं, खाजगी असतं, बंदिस्त असतं, सामूहिक नसतं. म्हणजेच या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हे त्या ठिकाणी लागू होणार नाही. हे नव्याण्णव प्रश्नाचं उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढचा आहे सूचना, कविता वाचा आणि प्रश्न क्रमांक शंभर ते एकशे पाच यासाठी योग्य पर्यायाची निवड करा. पहा, आता ही कविता आपल्याला काळजीपूर्वक वाचायची. हिरवे हिरवे गार गालीचे हरित तृणाच्या मखमालीचे, त्या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती, गोड निळ्या वातावरणात अव्याजमने होती डोलत. प्र प्रणय चंचला त्या भ्रुलीला अवगत नव्हत्या कुमारिकेला, आईच्या मांडीवर बसून झोके घ्यावे, गावी गाणी याहुनी ठावे काय तयेला, साध्या भोळ्या फुलराणीला. पुरा विनोदी संध्यावात डोल डोलवी हिरवे शेत, तोच एकदा हसत आला चुंबून म्हणे फुलराणीला, छान माझी सोनुकली ती कुणाकडे ग पाहत होती, कोण बरे त्या संध्येतून हळूच पाहते डोकावून, तो रवी किरण का गोजीरवाना आवडला आमच्या राणीला. लाज लाजली या वचनांनी साधी भोळी ती फुलराणी. अशा पद्धतीची ही कविता आहे आणि या कवितेवरती प्रश्न त्या ठिकाणी आपल्याला विचारलेले आहेत. पहिलाच प्रश्न आहे, छान माझी सोनुली असे फुलराणी फुल फुलराणीला कोण म्हणाले? छान माझी सोनुली असे फुलराणीला कोण म्हणाले? शेत, वारा, आई, संध्या. कोण म्हणाले सांगा. पहा, म्हणजे हे उपयोजनात्मक प्रश्न आहे, आपल्याला थोडासा तर्क लावावा लागतो, कारण की पहिली भाषा आपण मराठी निवडली त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्याला अवघड थोडासा उतारा असणार आहे. छान माझी सोनुली असे फुलराणीला कोण म्हणाले? तर त्याचं अचूक उत्तर आहे वारा. पर्याय क्रमांक दोन वारा. छान माझी सोन सोनुकली. त्यानंतर संध्याकाळी हळूच कोण डोकावून बघत आहे? संध्याकाळी हळूच कोण डोकावून बघत आहे? वारा, फुलराणी, कुमारिका, सूर्य. तर याचं देखील अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सूर्य. त्यानंतर पुढचा प्रश्न एकशे दोनवा प्रश्न आहे, झोके घ्यावे. पहा, एकशे दोनवा प्रश्न काय काय आहे?
तर झोके घ्यावे गावी गाणी या ओळीतील अधोरेखित शब्दाचे व्याकरण ओळखा. झोके घ्यावे गावी गाणी, पहा क्रियापद, कर्ता, कर्म, शब्दयोगी अव्यय. एकशे दोन काय आहे? घ्यावे, गावी हे काय आहे? क्रियापद आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे याचं अचूक उत्तर आहे. झोके घ्यावे गावी गाणी हे काय आहे? क्रियापद आहे. पहा अव्याज या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द. पहा अव्याज साधा, सरळ, निष्कपट, त्यानंतर प्रेमळ. चला बोला, अव्याज या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला नसलेला अव्याज म्हणजे साधा, सरळ, निष्कपट हे काय आहे? समानार्थी असलेले शब्द. आणि प्रेमळ हा काय आहे? समानार्थी नसलेला शब्द. अव्याज म्हणजेच प्रेमळ हा काय आहे? पर्याय क्रमांक चार समानार्थी नसलेला शब्द आहे. त्यानंतर एकशे चारवा प्रश्न आहे, फुलराणीच्या संदर्भातील कवीने वापरलेले प्रणय चंचला हा शब्द काय आहे? विशेषण आहे, सर्वनाम आहे, विशेषनाम आहे की शब्दयोगी अव्यय आहे? तर फुलराणीच्या संदर्भात प्रणय चंचला हा जो शब्द आहे तो काय आहे? विशेषण आहे, म्हणजेच एकशे चारव्या प्रश्नाचं उत्तर होणार आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर एकशे पाचवा प्रश्न आहे, पहा आईच्या मांडीवर बसुनी या ओळीतून कवी फुलराणीबद्दल काय सुचवत आहे? आईच्या मांडीवर बसुनी, पहा फुलराणीचे लहानपण, फुलराणीचे साधेपण, फुलराणीचे निर्व्याज मन, फुलराणीचा हट्टी स्वभाव. तर या ठिकाणी काय आहे? आईच्या मांडीवर बसुनी या ओवीतून कवी फुलराणीबद्दल जो फुलराणीचा हट्टी स्वभाव आहे तो या ठिकाणी सुचवत नाही, सुचवत नाही हा, हे खूप महत्वाचं आहे. सुचवत नाही, फुलराणीचा हट्टी स्वभाव सुचवत नाही. लहानपण सुचवतो, निर्व्याज मन सुचवतो, फुलराणीचं साधेपण सुचवतो, पण फुलराणीचा हट्टी स्वभाव त्या ठिकाणी सुचवत नाही, नाही हे खूप महत्वाचं आहे. त्यानंतर एकशे सहा प्रश्न आहे, भाषा शिक्षणाच्या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? भाषा शिक्षण हे फक्त भाषिक पाठ्यपुस्तके वाचून होते. भाषा शिक्षणाला मुद्रित संपन्न वातावरणात वेग मिळतो. विज्ञान आणि गणिताच्या विषया शिक्षणासाठी भाषा शिक्षणाची गरज नसते. भाषा शिक्षण अनावधानाने होते. तर भाषा शिक्षणाच्या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? तर या ठिकाणी एकशे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भाषा शिक्षणाला मुद्रित संपन्न वातावरणात वेग मिळतो, पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर एकशे सातवा प्रश्न आहे, रडणे, हुंकारणे, बडबडणे ही सर्व कोणत्या स्तराच्या भाषिक विकासाची लक्षणे आहेत? तर या ठिकाणी याचं उत्तर द्यायचं आहे, रडणे, हुंकारणे, बडबडणे ही सर्व कोणत्या स्तराच्या भाषिक विकासाची लक्षणे आहेत? भाषिक, पूर्वभाषिक, भावनिक आणि ससंदर्भीय. पहा रडणे, हुंकणे, बडबडणे कधी होत असतं? तर ते पूर्वभाषिक म्हणजेच या ठिकाणी लहान मुलं असतात ते काय असतात? रडणे, हुंकारणे, बडबडणे अशा पद्धतीचं ते वर्तन करत असतात, म्हणजे भाषिक विकासाचं हे पूर्वभाषिक लक्षण या ठिकाणी असणार आहे. म्हणजेच एकशे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर एकशे आठवा प्रश्न आहे, गर्वित वर्गात आपल्या मित्रांसोबत हिंदीत गप्पा मारत होता तेव्हा त्याच्या शिक्षकांनी हाक दिली तेव्हा त्याने इंग्रजीत उत्तर दिले, ते कशाचे उदाहरण आहे? पहा एकशे आठवा प्रश्न आहे, याचं भाषा मिश्रण, बोली, भाषा सम समाज भाषा विज्ञान, भाषा बदल. तर काय भाषा बदल. त्याने काय केलं, हिंदीत बोलत होता, गप्पा मारत होता, लगेच इंग्रजीत बोलायला लागला, शिक्षकाने हाक मारली, म्हणजे भाषेमध्ये काय केला, बदल केला. म्हणून या ठिकाणी एकशे आठव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार. त्यानंतर एकशे नववा प्रश्न आहे, प्रत्येक अभ्यासक्रमात शिक्षणाचे फलित याचा उल्लेख असा असतो याचा अर्थ. पहा, प्रत्येक अभ्यासक्रमात शिक्षणाचे फलित याचा उल्लेख असतो याचा अर्थ. पर्याय एक दिलाय पहा, पाठ्यपुस्तकातील सामग्रीचा विचार करणे, वर्गातील मुलांच्या वर्तनात होणारे बदल, सर्व पाठ पूर्ण होणे, शिक्षकाच्या शिक्षण पद्धतीत बदल. पहा एकशे नववा प्रश्न काय आहे त्याचं उत्तर तर पर्याय क्रमांक चार, शिक्षकाच्या शिक्षण पद्धतीत बदल. प्रत्येक अभ्यासक्रमात शिक्षणाचे फलित याचा उल्लेख असा असतो याचा अर्थ शिक्षकाच्या शिक्षण पद्धतीत बदल. त्यानंतर एकशे दहावा प्रश्न आहे पहा, प्रत्येक अभ्यासक्रम शिक्षणाचे फलित यावर भाष्य करते. शिक्षणाचे फलित म्हणजे पाठ्यपुस्तकातील समग्र विचार घेणे, विद्यार्थ्याच्या वर्तन व्यवहारातील परिवर्तन, सर्व पाठांचा अभ्यास पूर्ण करणे, शिक्षकाच्या शिक्षण पद्धतीत बदल. तर शिक्षणाचे फलित, शिक्षणाचे फलित म्हणजे काय आहे, विद्यार्थ्याच्या वर्तन व्यवहारामध्ये परिवर्तन झालं तर विद्या म्हणजे काय झालं, शिक्षणाचं फलित त्या ठिकाणी झालं असं म्हणता येणार आहे. म्हणून एकशे दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर एकशे अकरावा प्रश्न आहे, तुमच्या फोनमधील संपर्क सूचीतून एक नंबर शोधणे हे कशाचे उदाहरण आहे? निहाळणे, पाहणी, पुनर्पाहणी आणि चाळणे. तर एकशे अकरा तुमच्या फोनमधील संपर्क सूचीतील एक नंबर शोधणे हे काय आहे, निहाळणे याचं उदाहरण आहे, म्हणजे स्कॅनिंग. निहाळणे म्हणजेच काय, स्कॅनिंग, शोध. पाच संपर्क सूचीतील नंबर शोधणे पर्याय क्रमांक एक हे त्याचा अचूक उत्तर असणार आहे निहाळणे. त्याच्यानंतर पुढचा एकशे बारावा प्रश्न आहे, विद्यार्थ्यांना नवीन शब्दाचा अर्थ पाठ करायला लावण्याऐवजी त्यांना नवीन शब्द संबंध संदर्भ समजावून देणे अनेकदा विद्यार्थ्यांना संभ्रमित करते, शब्द नीट समजून घ्यायला मदत करते, घोकंपट्टी करण्यास उत्तेजन देते, वेळेचा अपव्यय आहे. शब्द नीट समजून घ्यायला मदत करते. संदर्भ ग्रंथ पहा. म्हणजेच या ठिकाणी एकशे बाराव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर एकशे तेरावा प्रश्न आहे, अशा प्रकारचे लेखन ज्यात लेखक स्वतःतील पात्र बनवतो, काही वेळा नसतोही आणि निवेदन करतो, याला काय म्हणतात? तर निवेदनात्मक, लाखवी, वर्णनात्मक आणि कथन. तर एकशे तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे कथन. यामध्ये काय केलं, अशा प्रकारचे लेखन ज्यात लेखक स्वतः त्यातील पात्र बनतो, पहा बरं का, आणि निवेदन करतो, याला काय म्हटलं जातं तर कथन असं म्हटलं जातं. त्यानंतर एकशे चौदावा प्रश्न, तुम्हाला तुमच्या वर्गातील जास्तीत जास्त मुलांना सहभागी करून घ्यायचे आहे, यासाठी तुम्ही कोणत्या पद्धतीचा अवलंब कराल? चर्चा, सादरीकरण, आदर्श वाचन, पाठांतर. तर पहा एकशे चौदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे चर्चा, म्हणजे मुलांचा सहभाग त्या ठिकाणी वाढणार आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे एकशे चौदाव्या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर पंधरावा एकशे पंधरावा प्रश्न, एक श्रोता, पहा एक श्रोता ऐकताना विशिष्ट माहिती, संबंध आणि शब्दक्रमांची पद्धत ऐकतो. पहा एकशे पंधरावा प्रश्न काय आहे, एक श्रोता ऐकताना विशिष्ट माहिती, संबंध आणि शब्द शब्दक्रमाची पद्धत ऐकतो, या प्रकारच्या ऐकण्याला काय म्हणता येईल? ऊर्ध्वगामी प्रक्रिया, अधोगामी प्रक्रिया, अनुमानित प्रक्रिया, क्रमिक प्रक्रिया. एक श्रोता ऐकताना विशिष्ट माहिती, संबंध आणि शब्दक्रमाची पद्धत ऐकतो. पहा बरं का, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यामध्ये कोणती पद्धत आहे तर त्याचं उत्तर आहे ऊर्ध्वगामी पद्धत, म्हणजेच पर्याय क्रमांक एक हे एकशे पंधराव्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. पहा म्हणजेच ही जे टी ई टी पेपर एक आणि दोन याच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणारे हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांना त्या ठिकाणी शेअर करा, कारण की असेच नवनवीन व्हिडिओ सीटेट संदर्भात महत्त्वपूर्ण आपल्या चॅनलवरती आपण अपलोड करत असणार आहोत, त्याच्यामुळे या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आता एकशे सोळावा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारण्यात आलेला आहे की कथेचा अभ्यास करताना पुढीलपैकी कोणती बाब वाचनादरम्यान उपक्रम ठरू शकते. पहा आता या ठिकाणी पर्याय आहेत. पहा विद्यार्थी कथेतील घटनांचा अनुमान लावण्यासाठी चर्चा करतात, विद्यार्थी जोडीने परस्पर वाचतात, विद्यार्थी लेखकाच्या जीवनाशी चर्चा करतात, शिक्षक नवीन शब्दाचा अर्थ विचारून त्यांना वाक्यात उपयोग करण्यास उत्तेजन देतात. वाचनादरम्यानचा उपक्रम या ठिकाणी कोणता असणार आहे तर पर्याय क्रमांक दोन, विद्यार्थी जोडीने परस्पर वाचतात. कथेचा अभ्यास करताना पुढीलपैकी कोणती बाब वाचनादरम्यान उपक्रम ठरू शकते? विद्यार्थी जोडीने परस्पर वाचतात हे या ठिकाणी अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर एकशे सतरावा प्रश्न आहे, एका वर्गात तुम्ही प्रश्न न विचारता विद्यार्थ्यांना एक लहानसा मजकूर देऊन त्यांना प्रश्न तयार करायला सांगता, तुमच्या कृतीचे उद्दिष्ट कोणते? पर्याय एक दिलाय, तुमच्या विद्यार्थ्यांना एक चांगला पेपर सेट म्हणून घडवणे, प्रश्न काढणे हा तुमच्या कामात या तुमच्या कामात विद्यार्थ्यांची मदत घेणे, प्रश्न काढणे किती जिकरीचे काम आहे याची विद्यार्थ्यांना जाणीव करून देणे, तुमच्या विद्यार्थ्यांचे विश्लेषण करण्याची क्षमता आणि कल्पकता विकसित करणे. पहा एका वर्गात काय केलंय, तुम्ही प्रश्न विचारता विद्यार्थ्यांना एक लहानसा मजकूर देऊन त्याला प्रश्न तयार करण्यास सांगता, हे कोणतं उद्दिष्ट आहे तर त्याचं अचूक उत्तर आहे तुमच्या विद्यार्थ्यांचे विश्लेषण करण्याची क्षमता आणि कल्पकता विकसित करणे हे त्याचं अचूक उत्तर असणार आहे. त्यानंतर एकशे अठरावा प्रश्न आहे, भाषा मूल्यमापनाचे उद्दिष्ट म्हणजे पहा, भाषा मूल्यमापनाचं उद्दिष्ट म्हणजे विद्यार्थ्याचे भाषा प्रभुत्व पाहणे. भाषा मूल्यमापनाचे उद्दिष्ट म्हणजेच काय आहे? विद्यार्थ्याचे भाषा प्रभुत्व पाहणे. शैक्षणिक साधनाच्या उपयोगाचे उद्दिष्ट म्हणजे पहा, त्याचं उत्तर आहे विद्यार्थ्याच्या शैक्षणिक कामगिरीत सुधारणा करणे. शैक्षणिक साधनाच्या उपयोगाचे उद्दिष्ट म्हणजे विद्यार्थ्याच्या शैक्षणिक कामगिरीमध्ये सुधारणा करणे. त्यानंतर एकशे विसावा प्रश्न आहे, तुमची एक विद्यार्थिनी तिचे आवडते पुस्तक घेते आणि चित्राच्या मदतीने इतरांना सांगते, हे म्हणजे पहा एकशे विसावा प्रश्न आहे की तुमची एक विद्यार्थिनी तिचे आवडते पुस्तक घेते आणि चित्राच्या मदतीने इतरांना सांगते, हे काय आहे? तर उदयी उदीयमान वाचन अवस्था. उदीयमान वाचन अवस्था म्हणजेच या ठिकाणी एकशे विसावा प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक. पहा अशा पद्धतीचे हे जे प्रश्न होते एक्क्याण्णव ते एकशे वीस म्हणजेच या ठिकाणी तीस प्रश्न मराठी विषयाचे आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. अत्यंत महत्त्वपूर्ण असणारा हा या ठिकाणी मराठी विषयाचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्ही सर्वांनी पाहिला, त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.